हा नमस्कार भावा बहिणींनो. भावा बहिणी, आता का म्हणते माझ्याकडे चल.
बंद कर जरा, बंद. आम्ही आलो तिकडे.
भावा बहिणींनो, काय झालंय? काका तर म्हणते माझ्याकडे चल. बाबा ते तिकडे तिच्याकडे जायचं काय नाही बरं का, पण काय होतं भावा बहिणी, तिथं काय माहिती का नाही ते काय माहिती. आणि भावा बहिणींनो, ते ह्याकडे दाजी आहेत का नाही, त्यांचा का नाही मिस्त्री ह्याच्याकडं आठ ह्याच्याकडे आहेत गडी, पाच कसा गड्या आहेत त्याच्याकडं पहिलंच. आता दाजी म्हणतात ते बघू, आता म्हणतात बघतो त्याला विचारून काय काय म्हणतोय ते. बाबा नाही तर काय माहिती मला ना नाही असं नाही बरं का. आकाचं म्हणणं आहे तिकडं चल म्हणते या. इथं काय म्हणते, उपाशी पोट जातो कामाला म्हणते, तिकडं तरी म्हणते मग डबा हे देईन तुला म्हणते कामाला जायला. बरोबर आहे भावा बहिणींनो, पण आता कसं आहे, आता आता काम आहे का ना भाऊ भाऊ बहिणींनो, काम इथं काय माहिती की इथं काय माहिती, पण माझ्या डब्यात सोनं आहे भावा बहिणींनो. आणि कसं आहे, काका काका तिकडं तिकडं चाल म्हणते माझ्याकडं तू. आणि ह्यांच्याकडे आहे तर पहिलं गडी ह्याचा का मालक दादाचा, ह्यांचा मालक दादाजींचा, त्याच्याकडे आहे तर वाटतं गडी पहिलंच. ते म्हणतोय वाटतं मला नको म्हणतोय मला नवीन गडी. बाबांनी काय मिस्त्री, पण ते मिस्त्री लय जात चाबर आहे, त्यामुळे त्याच्याकडे नाही कामाला जात. बुटका आहे ती भावा बहिणींनो, चाबरायलंय. हे आपल्या आमच्या ऐका नाही मिस्त्री भाऊ बहिणींनो, तिकडले मिस्त्री असलं नाही तर लयच लयच ते आहेत. बघ आता भाऊ बहिणींनो, नाही तर काम तर कुठे भेटलं का नाही दुकाना बिकाना, म्हणजे नाही तर एका त्या का नाही गॅरेज भावा बहिणींनो, तिथं काम भेटलं तर बरं होईल.
अरे घे. आवडे. बंद कर तिथं.
बोला काय होतं?
बंद कर. अरे गॅरेज काय म्हणाले की तू हप्ता कसा भरणार गाडी?
भाऊ आता त्या का नाही ते त्या का नाही गॅरेज शिकूस तर काय ते रुपये म्हणजे पगार काय ते लवकर देत देत नाही ते. मग शिकलो का नाही ते गाडी करायला सर्विसिंग, मग आपल्याला पैसे चालू होतात, म्हणजे त्या का मालक पगार देतो मग आपल्याला. म्हणजे तवर आपलं असंच वर्ष 2 वर्ष तर शिकायचं ते गॅरेज भाऊ बहिणींनो. जो आता भाऊ बहीण असं असेल तर तसं करायचं.
आणि बाबा कसं भाऊ बहिणींनो, त्याचं तर काम लागलं का नाही ह्याच्यामध्ये कुठं काय म्हणा, त्या का गॅरेज यायचं काम लागलं का नाही, मग ते लवकर पगार नाही तिथं लवकर भेटत नाही. आणि शिकूस्तवर आणि गाडी तर हप्ते मग येत येतं ते महिन्यालाच भाऊ बहिणींनो. हप्ता ते पटापटा नको भरायला, हप्ता लागतो ना भराय भाऊ बहिणींनो पटापटा. आपण शिकूस्तवर त्यात आपल्याला जायचं वर्ष 2 वर्ष आणि हप्ता गाड्याचा हप्ता कुठनं कसं भरायचा भाऊ बहिणींनो. भाऊ बहिणींनो ते काय म्हणतात ना, ते तिकडं तिकडं जाते ते ते काढाय दुकोटा. बघू भाऊ बहीण त्यांच्याकडे जाईल, 5-6 दिवस राहील आणि माझे मग येईल घरी निघून भाऊ बहिणींनो. इथं चांगलं काम पण भाऊ आता तो माहिती आहे तुम्हाला आहे I D डबा आहे मला द्यायचे करून, आता कोण नाही. मग मला काय मी शिकन भाऊ बनवून दमादमाने. ते समजा यूट्यूबला येतं भाऊ बहिणी मागवल्यावर भात कालवणाचं समजा समजा रेसिपी येते त्या यूट्यूबला मागवल्यावर, मग ते बघायचं भाऊ बहिणींनो. ते बघून बघून मग ते बघत बघून बघून व्हिडिओ तसं आहे ना, तसं बघून बघून ते काय करायचं, तसं आपण मग बनवायचं भात हे भाजी आहे, तसं आपण करायचं भाऊ बहिणींनो. बाबा आमच्या इकडे लय ह्याची तंटा आहे पाण्याची, आमच्याकडे लय ह्याची बॉम्ब आहे त्या पाण्याच्या, मग आपल्या इकडे लागतं या भाऊ बहिणींनो. लय मोठा तळ ते तर मासं पण लागतं भाऊ बहिणींनो, मासं आहे मोठं मोठं मासं आहे. तर भाऊ बहिणींनो गाडी पण लागते, बरोबर आहे, गाडी लागते का आपल्याला, गाडी पण लागते कुठं जायला यायला म्हणलं तर. असं लोकांच्या गाडीत पेट्रोल टाकून कुठवर तरी आपलं येणं, त्यांच्याबरोबर कुठं आपलं काय असेल काम, कुठं काय असेल भाऊ बहिणींनो, त्यांच्याबरोबर तरी हिंडायचं जायचं कुठवर. हा गाडी घेतली आहे आता, वर्ष होत आलंय, अजून 2 वर्ष अजून हप्ता भरायचा भाऊ बहिणींनो. एवढ्या गाडी नील करायची. ऊन लयच लागतंय बघा, नागावलंय ऊन टाकतंय भाऊ बहीण.
जरा भाऊ ना आता आयला 11वा दिवस आहे आणि उडचीला 12वा दिवस. भाऊ बहिणीनं थोडा निवत करायचा, दाखवायचा आयला निवदी. समजा आईचा भांडी कोंड आहे का ना, पसारा बसारा समजा आवरायचा, आत टाकायचा आणि जायचं तिकडं एकूच आहे संग. मग भाऊ भाऊ बहीण तर त्याला पण परपंच आहे, ते परपंच करेल का आपलंच बघल ना. मला भाऊ बनवून मला नाही कोणाला दुःख दुःख वाटत. भाऊ बहिणीनं ते काय असेल ते असलो का माझ्यासह माझ्याबरोबर त्याकाला म्हणत होतो तो जा म्हणलं होतो आपलं लय तू तू दिवस राहिली आई बरं, आई आजार होते म्हणलं तुझा परपंच म्हणलं करा आता जाऊन. माझं काय म्हणलं मी कुठं बी काय बी खाऊन कमी करेन. जर भाऊ म्हणजे कामातच असलो ना मला लय लागत नाही भुकी आणि मी जेवत पण नाही लय करून कामात. समजा माझा फोकस हे असतो भाऊ कामावर असतो.
अश्विनी कुठं राहते अश्विनी? बरोबर.
हां.
अश्विनी कुठं राहते? अश्विनी पुण्यात राहते ना?
कोण?
ती अश्विनी तुमची.
हां.
ते तिथं स्वतः कामं घेते वाटतं तिचा नवरा कोणते.
हो.
तिकडे बघायचं ॲड्रेस जाऊन.
मोठं मोठं फ्लॅट आहे का फ्लॅट?
हां.
ते काय मग ते घालते ते.
तिथं बघायचं मग लागलं तर.
बघूया आता असल असल ना असं करा नशिबात कुठं बी काम लागेल भावा बहिणीनं, कुठं बी काम लागेल.
काय सांगायचं? माझ्या प्लस जास्त बा काय सांगू तुला, मला तर लई बेकार झालं. तुला ती माणसं होती आवडेल, मला तर कुणी नव्हतं कुणीच. एकटा एकटा बी दिवस काढलं, काय सांगायचं तुला. तुला तरी माणसं होती तिथे, तिथे तरी जगला. कशा दिवस जगला सांग. तुला आधार होता का?
आता काय करावं आता वेळ आला होता लागते लागते याला द्यासात.
आधार होता कोणाचा आधार?
बाबा वाईट वेळ आल्या तर लागते जाय गेलं तर लागतं जायला समोर आहे.
आता काय व्हायचं ते उघड बा भाऊ बहिणींनो. नशीब कुठं काम लागलं तर बरं, नाहीतर आपलं माघार यायचं गावाकडं आपल्या. बाबांना आपलं ते आपलंच असतं, ते काय केलं तर. आपण लोक विसरून काय नाही पाहिजे भाऊ बहिणी. आता वटे आहे माझी करायची मला स्वयंपाकी पाणी, जर डबा द्यायची. आता भाऊ भाऊ आता भाऊ आईच्या माघारी बघ आता. आता आपण समज समज करायचं, स्वयंपाक करायचा. कपडे तर मी मला ते येतात धुवायला आपले भाऊ बहीण, येडे वाकडे कपडे धुवायचे आणि टाकायचे वाळायला. भांडी भेटत घासायला, तेवढं जेवण येत नाही बनवाय भाऊ बहिणींनो. अरे ते बी शिकणार आहे, दमादमाने शिकायचं.
त्या गावात कधी सापडेल.
लय अवघड आहे, का तर करायचं, पाणी सकट नाही, लय अवघड आहे गावाचं आमच्या.